महाराष्ट्रातील लातूर सर्व संपन्न शहर बनले आहे येथे शिक्षणापासून हॉटेलिंग पर्यंत नंबर एकच आहे येथील खाद्यपदार्थांना तर तोडच नाही लातूर शहरातील राजीव गांधी चौक औसा रोड येथे दिमाखात उभारलेले हॉटेल सुबाद खवये लातूरकर आणि शहरात येणाऱ्या सर्व प्रवासी आणि पाहुण्यांच्या पसंतीस उतरले आहे एक वर्षापूर्वी लातूरकरांसाठी उभारलेल्या स्वादने खवैयांची मन जिंकली आहेत हिंदनामाटीम न स्वाद बिर्याणीला भेट दिली आणि स्वाद बिर्याणीची मालक श्रीनिवास पाटील यांच्याशी चर्चा केली यावेळी ते म्हणाले स्वादचे सगळे पदार्थ ग्राहकांच्या पसंतीस उतरले आहेत याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो तुम्ही तर बघत असा आज जो पहिल्या दिवशी रिस्पॉन्स होता तो सध्या आहे श्रावणानंतर परत लोकांनी उत्स्फूर्त दिले प्रतिसाद दिलेला आहे आणि बघतायच तुम्ही प्रतिसाद खूप मोठा आहे काय काय डिशेस होत जेव्हा आपण एक वर्षापूर्वी याचं ओपनिंग केलं होतं तेव्हा आपल्याकडे बिर्याणीज आणि स्टार्टर्स होते आपल्याकडे लखनवी बिर्याणी होती हैदराबादी बिर्याणी होती आपल्याकडे लगा तंदूर बिर्याणी आहे मटन बिर्याणी व्हेज आहे अशा बऱ्याच व्हरायटीज आपल्याकडे आहेत आणि स्टार्टर्स कबाबमध्ये पण बरेच ऑप्शन्स आपल्याकडे आहेत चिकन टिक्का पहाटी टिक्का मलई टिक्का आणि चिकन तंदूर कास थाली में हो मग आता लोकांचा वाढता प्रतिसाद बघता आम्ही लोकांसाठी वर्षी घेऊन आलेलो आहोत मटन थाळी चिकन थाळी एकदम घरगुती गावरान पद्धतीचा आपण इकडे घेऊन आलेलो आहोत आणि लोक नक्कीच परत आपल्याला त्याच याने प्रतिसाद देतील आम्हाला विश्वास आहे तर सगळ्यांनी मटन आणि चिकन थाळी एकदा तरी खाऊन बघावी स्वाद बिर्याणीमध्ये येऊन औसा रोडला आपण थाळी थाळीमध्ये मटन उकड देतो परत आपण मटन रस्त्यामध्ये पीस देतो परत इंद्रायणी राईस जो पुण्यामध्ये खूप चालतो तो आपण घेऊन आलेलो आहे बाजरी ज्वारी जर कोणाला नाचणीची भाकरी हवी असेल तर तेही आपण प्रोव्हाइड करतो असं बरीच व्हरायटी आहे तर नक्कीच सगळ्यांनी स्वाद बिर्याणीचा आस्वाद घ्यावा आणि ते येऊन मटन थाळी पण स्वाद घ्यावा जे जे पुर चालत आलेले आहेत बिर्याणी आहे, आहे ते तर आपण कंटिन्यू करतच आहोत त्याच्यात आपण हे ऍडिशन थाळी ऍड केलेली आहे आणि आपण शेवगा फ्राय देत हो। आहोत आणि शेवगा थाळी पण देत आहोत एक गावाकडच्या पद्धतीचं लोकांना देण्याचा एक छोटासा प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्रात स्वाद बिर्याणीच्या दहा शाखा आहेत मुंबई पुणे आणि बार्शी नंतर लातूर हे चौथे शहर आहे जिथे स्वाद बिर्याणी ग्राहकांना आकर्षित करत आहे पहिल्या दिवसापासूनच स्वाद बिर्याणीला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळालाय ग्राहकांना रांगेत उभे राहून आपला नंबर येण्याची वाट पहावी लागते अशी परिस्थिती आहे शाकाहारी मांसाहारीच्या पदार्थांची चव चाखल्यानंतर ग्राहक समाधान व्यक्त करतायत चांगलं झालं एकदम मस्त टेस्ट आहे एकदम म्हणजे असं दुसरा असं मटन कुठं भेटत नाही असं दुसऱ्या हॉटेलमध्ये तर लातूर मध्ये हेच चांगलं भेटते या स्वाद बिर्याणी एक सपंग वटन एक मटन एक एक रैस आले रैस अच्छाने, अच्छाने। एक तिखट मटन आले दोन बाजरीच्या भाकरी एक अंडा बॉईल आणि एक राईस आला राईस छान आहे छान एकदम स्वादिष्ट आहे आणि किंवा तिखट नियोजन आणि हे पाहतोय पीस वगैरे सगळे एकदम छान आता बाहेर जाण्यापेक्षा शहरामध्ये हे उपलब्ध झालेली कसं आपल्या शहरामध्ये उपलब्ध आहे आणि अप्रतिम चव आहे त्या प्रतिम चव सपोर्ट कसं वाटलं की तिकट कसं आहे दो, दोन दोन्ही छान आहे मला इथं हे तुम्हाला बोलण्याची सुद्धा इच्छा होणार झाली मला खायची इच्छा होणार नाही तुम्ही मला आडवाई उराला जास्व असतात बोलता खाता आता एकदम सुंदर चव आहे छान आहे सर्विस व्यवस्थित हिंदनामा न्यूज करीता ब्युरो रिपोर्ट लातूर